रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रातील वीस उमेदवार जाहीर सुद्धा केलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असणारी mahavikas aaghadi मात्र अजूनही स्वप्न मनोरंजनामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असणारी mahavikas aaghadi आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये अजूनही जुळायला तयार नाही. उलट जसं जशी लोकसभा जवळ येते तसं तसं या दोघांमधील भांडणे वाढत आहेत. असंच काहीसं चित्र महाराष्ट्रासमोर उभं राहत आहे. मित्रांनो, मी सकाळपासून फेसबुक पाहत होतो आणि त्या फेसबुकवर वेगवेगळ्या लोकांच्या पोस्ट, त्यावर येणाऱ्या वेगवेगळ्या कॉमेंट, वेगवेगळ्या लोकांची मतं त्या आधारे हे मांडत आहे. म्हणजे जनमानसाची जी भावना आहे, लोकांची काय भावना आहे, लोक काय चर्चा करतात हे यामधून कळतं. मित्रांनो, फेसबुकवर अनेक फेक अकाउंट्स असतात, त्यांचा विषय जरी सोडला तरीसुद्धा अनेक चांगल्या माणसांची मतंसुद्धा मी जाणून घेत असतो आणि अगदी सर्वसामान्य लोकांची, सर्वसामान्य माणसांची, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मतंसुद्धा मी जाणून घेत असतो. मित्रांनो, इथं प्रत्येक जण महत्त्वाचा आहे, प्रत्येकाचं मत महत्त्वाचं आहे, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीचे वीस उमेदवार जाहीर झालेले आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टी लढायला तयार आहे आणि या भारतीय जनता पार्टीला नेस्तनाबूत करण्यासाठी mahavikas aaghadi तितकीशी तयार दिसत नाही. मागच्या दोन महिन्यापासून माननीय prakash ambedkar साहेब आग्रही होते की जागा वाटप करून घ्या, आपली ध्येय धोरणे ठरवा आणि आपली सर्वांची एक कंबाईन अशी जाहीर सभा होऊन जाऊन द्या आणि त्या सभेमधून मग बघा माननीय prakash ambedkar साहेब कशी तोफ टाकतात नरेंद्र मोदी यांच्या विरोधात. परंतु मित्रांनो, यामध्ये मला काहीतरी एक डाऊट निर्माण होत आहे. ज्या पद्धतीने माननीय prakash ambedkar साहेब नरेंद्र मोदीवर आक्रमण करत आहेत, ज्या पद्धतीने हल्लाबोल करत आहेत, तो अगदी योग्य आहे, तो अगदी समर्पक आहे. सर्वसामान्य जी जनता आहे त्यांच्या मनातील आवाज बनण्याचं काम माननीय prakash ambedkar साहेब करत आहेत आणि जे यथार्थ आहे, जे वास्तव आहे ते मांडण्याचा ते प्रयत्न करत आहेत. असं असताना सुद्धा mahavikas aaghadi मात्र त्यांच्यापासून लांबी वाढवण्याचं काम का करत आहे, याचं जर विश्लेषण केलं, याचं जर निरीक्षण केलं तर वेगळेच काहीतरी मुद्दे आपल्या समोर येतात आणि त्या मुद्द्यांचं मी थोडक्यात विश्लेषण करणार आहे. मुळात महाविकास आघाडीला लढायचंय की नाही हेच कळायला मार्ग नाही. आणि मित्रांनो, हे शब्द माझे नाहीत, माननीय prakash ambedkar साहेबांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला लढायचं आहे का नाही. जे माननीय prakash ambedkar साहेब लढण्यासाठी तयार आहेत, आपल्याकडे आहेत तेवढी शस्त्र घेऊन मैदानामध्ये उतरलेले आहेत, आहे त्या ताकदीनुसार भारतीय जनता पार्टीला आव्हान देण्याचं काम करत आहेत. असं असताना काही जण जर वंचित बहुजन आघाडीला जर भारतीय जनता पार्टीची बी टीम ठरवू पाहत असतील तर मित्रांनो, यासारखं हास्यास्पद काहीही नाही. मित्रांनो, देशामध्ये राहुल गांधींचा डंका वाजत आहे. राहुल गांधींनी ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या इतक्या अत्यंत महत्त्वाच्या अशा घोषणा आहेत की प्रत्येक स्त्रीला, जी शेतकरी आहे, मजदूर आहे, हाऊसवाईफ आहे, प्रत्येक स्त्रीला दरवर्षी तिच्या खात्यामध्ये एक लाख रुपये देणार. आता मित्रांनो, जवळपास नव्वद टक्के कुटुंबामध्ये जर दरवर्षी एक लाख रुपये जर यायला लागले तर मित्रांनो आपल्या ज्या बेसिक समस्या आहेत त्या संपणार आहेत. मित्रांनो, एक लाख रुपये काही छोटी रक्कम नाही. एवढी रक्कम जर आली तर मार्केटमध्ये तेजी येणार आहे. सर्व उद्योगधंदे तेजीमध्ये चालतील, सर्वसामान्यांच्या खिशामध्ये तर पैसा येईनच, त्याचबरोबर व्यापारी वर्ग, दुकानदार वर्ग हा सर्व वर्ग यामधून बाहेर निघणार आहे. लोकांकडे पैसे असल्यानंतर लोक मुक्त हस्ताने खर्च करतात आणि खर्च करणारा वर्ग हा सर्वसामान्य वर्ग असतो. श्रीमंत माणसं इतका खर्च करत नाही जितका खर्च सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोक करत असतात. आणि या लोकांकडे जर दरवर्षी एक लाख रुपये जर येणार असतील तर मित्रांनो, ही देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी क्रांतिकारी घटना ठरणार आहे. परंतु त्या राहुल गांधींना साथ देण्यासाठी महाराष्ट्रातील Mahavikas aaghadi तयार आहे का? त्यावरून मला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग या महाविकास आघाडीसाठी आठवतो. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे त्याचा भाव तारी त्यास, अहम भावी नास तोची पावे. तुकाराम महाराज म्हणतात, जर तुम्हाला तरायचं असेल, महाविकास आघाडीला जर तरायचं असेल तर महाविकास आघाडीने प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. त्याचा प्रामाणिकपणा, त्याचा भाव हाच त्याला तारणार आहे. आणि जर तुमच्या मनामध्ये जर अहंकार असेल, ज्या अहंकारामुळे तुम्ही जर वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घेणार नसाल तर तो तुमचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तरायचं आहे की बुडायचं आहे हे तुमच्या हातात आहे, हे महाविकास आघाडीच्या हातात आहे. तुम्हाला तरायचं आहे की बुडायचं आहे, कारण बुडायचं यामुळे शब्द प्रयोग करत आहे. जर वंचित बहुजन आघाडीला जर सोबत नाही घेतलं तर Mahavikas aaghadi महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के बुडणार आहे. कारण bhartiya janta party, कालच मी सांगितलं, साम दाम दंड भेद ही सर्व शस्त्रे घेऊन मैदानामध्ये उतरलेली आहे. मराठा आणि ओबीसी असं डिवायडेशन झालेलं आहे. जरी मित्रांनो प्रकाश शेंडगे किंवा टी पी मुंडे सारखे माणसं कितीही जरी ओरडले तरी त्यांच्या मागं शंभर ओबीसी सुद्धा नाहीत. आणि ओबीसी समाजातील जे प्रमुख चेहरे आहेत त्यामध्ये पंकजाताई मुंडे असतील किंवा छगनराव भुजबळ साहेब असतील, हे भारतीय जनता पार्टीला सोडू शकत नाहीत आणि बराचसा प्रमुख ओबीसींचा भाग हा त्यांच्या पाठीमागे जाणार आहे. आणि अशा पद्धतीने डिव्हाइड अँड रूलची पॉलिसी भारतीय जनता पार्टीने या राज्यामध्ये राबवलेली आहे. अशामध्ये ओबीसीमधील जो काही वंचित घटक आहे तो घटक माननीय prakash ambedkar साहेबांकडे एक आशाने पाहत आहे आणि अशामध्ये तो ओबीसीमधील वंचित घटक, एस सी एस टीमधील वंचित घटक, मराठा समाजातील काही वंचित घटक या सर्वांचा एक मोठा समूह माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागं आहे. आणि हा समूह आणि mahavikas aaghadi हे जर एकत्र जर आले तर मित्रांनो पस्तीस ते चाळीस जागा आरामशीर निवडून येऊ शकतात. आता मित्रांनो महाविकास आघाडीला हे माहीत आहे, आपण रोज यावर चर्चा करत आहोत. मग आज नवीन काय? नवीन हे मला सांगायचं आहे की महाविकास आघाडीला हे सगळं कळत असून सुद्धा वळत का नाही? कारण मला असं वाटत आहे की वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊ नका असं काही असा काही दबाव महाविकास आघाडीवर आहे का? कारण महाविकास आघाडीतील बऱ्याच नेत्यावर ईडी सीबीआयचा काही दबाव आहे का? त्या दबाव तंत्राचा वापर करून वंचित बहुजन आघाडीला वेगळं करण्याचा डाव तर नाही ना, अशी सुद्धा शंका घ्यायला काहीही हरकत नाही. ही केवळ एक मत आहे, ही केवळ एक शंका आहे, हे वास्तव नाही हे लक्षात घ्या. परंतु असं म्हणण्याला वाव आहे, कारण काँग्रेस पार्टीच्या वरून हायकमांडकडून आदेश आलेले आहेत की वंचित बहुजन आघाडीला सामावून घ्या, त्यांच्या काही ज्या डिमांड्स असत्या त्या जास्तीत जास्त फुलफुल करण्याचा प्रयत्न करून काहीतरी सेटलमेंट करून वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्या, असा आदेश आलेला असताना सुद्धा अजून का जुळत नाही यावरून मी हे कयास मांडलेला आहे. काहीतरी महाविकास आघाडीतील काही नेत्यांचा हात ईडीमध्ये सीबीआयमध्ये गुंतलेला आहे का? आणि त्यामुळे mahavikas aaghadi आणि वंचित बहुजन आघाडी जर एकत्र आली तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा माहीत आहे की आपला सुपडा साफ होणार आहे आणि असं होऊ नये हे भारतीय जनता पार्टीला वाटत आहे का? आणि त्यासाठी या ईडी सीबीआयचा वापर करू शकतात हे सुद्धा नाकारता येणार नाही. ईडी सीबीआयचा वापर ते माननीय prakash ambedkar साहेबांवर तर अजिबात करू शकत नाहीत आणि मग अशामध्ये संशयाची सुई महाविकास आघाडीकडे जाते. मित्रांनो, या सर्वावर तुमचं मत काय ते नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.